नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर स्वामी विवेकानंद यांच्याविषयी सुंदर भाषण घेऊन आली आहे. विचारांची ज्योत प्रज्वलली, जीवनाची दिशा दाखवली, सेवेच्या मार्गी चालताना सर्व धर्मांशी समरसता राखली, सर्व धर्मांशी समरसता राखली. आदरणीय उपस्थित मंडळी, आज आपण सर्व येथे एकत्र जमलो आहोत भारताचे महान विचारवंत आणि आध्यात्मिक नेते स्वामी विवेकानंद यांना आदरांजली वाहण्यासाठी. स्वामी विवेकानंद यांचा जन्म 12 जानेवारी 1863 रोजी कोलकाता येथे झाला. त्यांचे मूळ नाव नरेंद्रनाथ दत्त होते. त्यांच्या व्यक्तिमत्वावर त्यांच्या आई-वडिलांचा मोठा प्रभाव होता. लहानपणापासूनच त्यांना धर्म, तत्त्वज्ञान आणि ज्ञान यांची ओढ होती. ते रामकृष्ण परमहंस यांचे शिष्य होते, ज्यांनी त्यांना आध्यात्मिक विचारधारेची गूढता शिकवली. 1893 साली शिकागो येथे आयोजित जागतिक धर्म परिषदेत त्यांनी आपल्या भाषणाने सर्वांना मंत्रमुग्ध केले. माझ्या बंधू भगिनींनो या शब्दांनी तेथे उपस्थित लोकांना भारतीय संस्कृतीची शिकवण दिली. त्यांच्या विचारांनी जगाला मानवतेचा खरा अर्थ शिकवला. शिकागोच्या व्यासपीठावरून झळकला, भारतीय संस्कृतीचा ध्वज मिरवला, विश्वबंधुत्वाचा नारा दिला. त्यांच्या विचारांनी इतिहास घडवला, त्यांच्या विचारांनी इतिहास घडवला. त्यांनी आपल्या देशाला आणि जगाला एक नवा विचार, एक नवीन दिशा दिली. स्वामीजींनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली, जी आजही गरजू लोकांना मदत करते आणि समाजसेवा करते. त्यांचे जीवन हे युवांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी शिकवले की आत्मविश्वास, कष्ट आणि नीतिमत्ता या तत्वांवर उभे राहिल्यास आपण काहीही साध्य करू शकतो. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.